नमस्कार. शकुंतला काकीची तब्येत खूपच बिकट असते. तिची प्रकृती दिवसेंदिवस खालावत जात असते. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. इकडे राया इंदूला म्हणत असतो, इंदूताई तू नको काळजी करूस, काही होणार नाही आजीला, तू कशाला काळजी करतेस. त्यावेळेला इंदू तावातावात विठुरायाच्या मंदिरात येते. तेव्हा ती विठुरायावरती खूपच चिडलेली असते. ती विठुरायाला म्हणत असते, मी लहानपणापासून तुझी भक्ती केली, कधीच काही मागितलं नाही. माझे आई वडील माझ्यापासून हिरावून घेतलेस तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुझी भक्ती करत राहिले. मी कधीच तुझ्याकडे कोणतीच गोष्ट मागितली नाही, पण आता मात्र मागते. माझ्या शकुंतला काकीला अगदी व्यवस्थित बरं कर, तिची तब्येत अगदी व्यवस्थित होऊ देत, मला दुसरं काही नको. आणि जोपर्यंत तू तू माझ्या शकुंतला काकीवर ला बरं करत नाहीस तोपर्यंत मी ते मी इथे अभिषेक करत राहणारच. तेव्हा मात्र राया बोलतो, इंदूताई अगं काय करतेस तू, अगं तुला समजतंय का? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, विठुराया माझ्या भक्तीची परीक्षा घेत असेल, मला सुद्धा या भक्तीच्या परीक्षेत पास व्हायचंच आहे. आता तो काय करतोय ते मला बघायचं आहे. इकडे शकुंतला काकीची तब्येत खूपच क्रिटिकल झालेली असते. गोपाळ तिला इंजेक्शन देण्याचा प्रयत्न करत असतो, पण शकुंतला काकी मात्र इंजेक्शन देऊनच देत नसते. ती खूपच मोठमोठ्याने श्वास घेत असते. तिला कुणीतरी तिचा गळा दाबतोय असं वाटत असतं. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज तिथे येतात. व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ गोपाळ अरे हे सर्व काय चाललंय? गोपाळ अरे काही कर पण माझ्या शकूचा जीव वाचव. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खरं सांगू का, मला सुद्धा कळत नाही की काय होतंय ते. खरं तर ही असं व्हायलाच नको. मावशी अशी का रिॲक्ट करते तेच मला कळत नाही. पण मावशी जर का अशीच रिॲक्ट करत राहिली, उपचारांना जर का तिने प्रतिसादच दिला नाही तर तर केस आपल्या हातातून गेलीच म्हणून समजा. हे ऐकताच व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? गोपाळ दादा असं काही होणार नाही. गोपाळ दादा तुला सांगितलेलं आहे तेवढं कर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मला सुद्धा समजतं अधोक्षज, मला सुद्धा कळतं, मी जे काही आहे तेच तुला सांगतोय, अरे जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, नाही, शकुंतला काकी नक्कीच नक्कीच उपचारांना प्रतिसाद देणार. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, जर का तिने प्रतिसाद दिला तर मला सुद्धा आवडेलच ना. इकडे इंदू मात्र अभिषेक करतच असते. त्यावेळेला रायाने इंदूजवळनं फोन घेऊन अधोक्षजला फोन केलेला असतो.
अधोक्षजला फोन केल्यानंतर अधोक्षज म्हणतो, राया इंदूचा फोन तुझ्याजवळ? तेव्हा लगेच राया म्हणतो, आदू मामा अरे लवकरात लवकर मंदिरात ये, अरे इंदूताई विठुरायावरती अभिषेक करते आणि तिने शपथ घेतले की जोपर्यंत शकुंतला काकीला बरं वाटणार नाही तोपर्यंत ती तिथून उठणारच नाही, ती पाण्याचा एक थेंब सुद्धा पिणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच घाबरतो. अधोक्षज म्हणतो, काय? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे काय झालं? तेव्हा अधोक्षज सगळं काही व्यंकू महाराजांना सांगतो. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, काय चाललंय ह्या इंदूचं, हा कसला वेडेपणा? त्यावेळेला मात्र लगेच गोपाळ म्हणतो, नको तिथं शहाणपणा करायचाच असतो ना तिला. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ नको तिथे शहाणपणा नाही, जेव्हा सगळी दरवाजे बंद होतात तेव्हा एकच दरवाजा उघडतो, तो म्हणजे देवाचा. अरे तोच शेवटी सगळ्यातून आपल्याला बाहेर काढतो. तुला नाही कळणार गोपाळ, तिच्या भक्तीची साथ नक्कीच कामी येणार, विठुराया तिच्या पाठी धावत येणारच, मला पूर्णपणे खात्री आहे आणि शकुंतलाचा जीव वाचणारच. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, असं जर का असेल तर माझा इथे उपयोगच काय, इंदूचा विठुराया येईल आणि तो शकुंतला मावशीला वाचवेल. हे ऐकताच लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ गोपाळ अरे असं का बोलतोस? अरे डॉक्टरांचे उपचार आणि विठुरायाची भक्ती जर का दोन्ही कामी आली तरी आपल्याला चालणारच आहे ना. इंदू तिच्या परीने प्रयत्न करते, तू तुझ्या परीने प्रयत्न कर. तुझ्या उपचारांना जर का विठुरायाच्या भक्तीची साथ मिळाली तर कदाचित शकुंतलाचा जीव वाचू शकतो. असा विचार कर ना. तुझ्यासाठी महत्त्वाचं कोण आहे? शकुंतला मावशी ना तुझी. मग त्याचा विचार कर, बाकी कोणत्याही गोष्टीचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र गोपाळ तिथे थांबतो. गोपाळ स्वतःशीच म्हणत असतो, काय करू मला तर कळतच नाही. तेवढ्यात मात्र तिथे एका डॉक्टरांची एंट्री झालेली असते. ते डॉक्टर बघून गोपाळ म्हणतो, तुम्ही तुम्ही इथे कसे काय? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ते म्हणतात, मी डॉक्टर विठ्ठल. हे ऐकताच गोपाळ म्हणतो, मागच्या वेळेला तर तुम्हीच आला होतात ना? त्यावेळेला लगेच डॉक्टर विठ्ठल म्हणतात, हो आता सुद्धा एक महत्त्वाची केस होती म्हणून म्हटलं यावं, आणि तिथून जाता जाता तुम्ही दिसलात. पेशंटला काय झालंय? त्यावेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ म्हणतो, कळतच नाही पेशंटला काय झालंय ते, कोणते उपचार करायचे तेच समजत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी डॉक्टर विठ्ठल बोलतात, काळजी करू नका, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, पेशंट अगदी व्यवस्थित बरा होईल, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र डॉक्टर गोपाळ म्हणतात, तुम्ही काय करणार आहात? मी सुद्धा एक डॉक्टरच आहे, जिथे मला काही कळत नाही तिथे तुम्हाला काय समजणार? तेव्हा लगेच डॉक्टर विठ्ठल म्हणतात, प्लीज तुम्ही जरा बाजूला होता का डॉक्टर गोपाळ? आणि लगेच डॉक्टर विठ्ठल शकुंतला बाईंजवळ जातात आणि त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून शांत व्हा एवढंच बोलतात. तेव्हा मात्र शकुंतलाबाई अचानक शांत होतात आणि इकडे मात्र श्रीकलेच्या हातात असलेली दोरी तुटलेली असते. विठुरायाने शेवटी दाखवलेलंच असतं की काळी जादू करणाऱ्यांना कसं पायदळी तुडवायचं. शेवटी ते इंदूच्या इंदूच्या पाठी उभा राहिलेलाच असतो आणि शेवटी विठुराया इंदूचा पाठीराखा तिच्या मदतीला धावून आलेलाच असतो. शेवटी त्याने इंदूच्या शकुंतला काकीचे प्राण वाचवलेलेच असतात. त्यावेळेला मात्र मोठ्यानी गोपाळ बोलतो, हे कसं काय शक्य आहे? त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, हे कसं शक्य? आणि ते तिघही एकमेकांकडे बघत राहतात. तेवढ्यात मात्र डॉक्टर विठ्ठल तिथून गायब झालेले असतात. त्यावेळेला गोपाळ अचानक चकित होतो. तो इकडे तिकडे बघतो तर डॉक्टर विठ्ठल त्याला कुठेच दिसत नसतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, विठुराया शेवटी तूच तूच या मोठ्या संकटातून आम्हाला बाहेर काढलंस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हे कसं शक्य आहे? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ मी तुला सांगितलं होतं ना, इंदूचा विठुराया तिच्या पाठी धावत येणार, तिच्या तिच्यामध्ये जी ताकद आहे ना ती तुला कधीच दिसणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ तिथून रागाने निघून गेलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज व्यंकू महाराजांना म्हणतो, काका मी आलो, इंदूला सांगून आलो, नाहीतर ती अभिषेक करतच राहील, तिला माहिती पाहिजे ना तिच्या विठुरायाने स्वतः येऊन शकुंतला काकीचे प्राण वाचवलेत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, जा जा. तर इकडे श्रीकला मात्र खूपच चिडलेली असते. ती मोठमोठ्याने ओरडत असते, हे कसं काय शक्य झालं? तेव्हा तिच्यासोबत असणारी स्त्री म्हणते, मी तुला सांगितलं होतं काळी जादू कितीही कर, कितीही वश करण्याचा प्रयत्न कर, तरीसुद्धा तिच्या भक्तीची आज जी आहे ना ती तिच्या कामी येणारच. बघितलंस, तिचा विठुराया तिच्या पाठी उभा राहिलाच. तू त्या पोरीला एवढ्या सहजासहजी वश नाही करू शकत. प्लीज प्लीज जरा स्वतःचा विचार कर आणि अशी नाटकं करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.